विषयी काय सांगाल, काय चर्चा झाली?
वरळीतल्या वेगवेगळ्या विषयासंदर्भात आपल्याला आठवत असेल तर मागच्या रविवारी वरळीतले अनेक नागरिक पोलीस वसाहतीतले असतील, बीडीडी चाळीतले पोलीस वसाहतीतले असतील, पोलीस कॅम्प मधले लोक असतील, SRAच्या संदर्भातले लोक असतील, असे विविध प्रश्न राजसाहेबांसमोर मांडलेले. आज त्या समस्या घेऊन त्याची समाधानकारक चर्चा ही मुख्यमंत्र्यांकडे झाली. अतिशय पॉझिटिव्ह अशी चर्चा झाली. त्याच्यामध्ये काही निर्णय CM साहेबांनी करायला सांगितले. त्याच्यामध्ये जो बीडीडी चाळीतल्या त्या दुकानदारांचा विषय होता की 160 स्क्वेअर फूटच घर त्यांना दुकान देत होते, त्यांना 300 स्क्वेअर फूट दुकान देण्याचे आदेश सन्मान्य CM साहेबांनी दिले. SRA मध्ये ज्यांची भाडी रखडलेली आहेत किंवा ज्यांचे प्रकल्प अपूर्ण राहिलेले आहेत किंवा विकासकांनी कामं केली आहेत पण अजून काम नीट झालेलं नाही, अशा सगळ्या ठिकाणी सन्माननीय CO साहेब कल्याणकर साहेब यांना व्हिजिट करण्याचे आदेश, तात्काळ व्हिजिट करण्याचे, म्हणजे आता हे झाल्यानंतर तात्काळ व्हिजिट CO साहेब करणार आहेत त्या SRA प्रकल्पांना व्हिजिट करण्याचे आदेश आणि हे सगळे विषय सोडवण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. तसंच पुण्यामध्ये जो आपल्याला माहित असेल पूर आला होता, त्या पुराच्या संदर्भात टेलिकॉन्फरन्सिंगवर पुण्याचे आयुक्त होते, जलसंपादन खात्याचे प्रधान सचिव होते त्या ठिकाणी, आणि सगळ्यांनी मिळून तो पुराची कशामुळे तो जे पाणी भरतं ते कशामुळे भरतंय, किती क्युसेक भरतंय, त्याच्यावर काय उपाययोजना करेल याची विस्तृत चर्चा झाली. त्याच्या संदर्भातले तातडीने कारवाईचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी दिले. सन्मान्य राजसाहेबांनी जे विषय मांडले होते पुराच्या संदर्भात की त्यांचं कॉम्पन्सेशन त्यांना मिळेल, त्यांचं नुकसान झालं त्यांचं कॉम्पन्सेशन मिळायला पाहिजे, तर तो सुद्धा आदेश जिल्हाधिकाऱ्यांना आणि आयुक्तांना संयुक्त बैठक करून देण्यात आला. तसंच जो शिळफाट्यावर ज्या पद्धतीने
10 लाखाचे चेक द्यायला लावलेले आणि सरकारी नोकरी.
हा हा जे मुलांचा नुकसान मृत्यू झाला त्याला 10 लाखाचा चेक आणि सरकारी नोकरी त्याला देण्यात यावी असा आदेश पारित करण्यात आला. तसंच जो पलावा आहे आणि तिकडे शिळफाटा आहे, तिकडे जो ट्रॅफिक जॅम होतो, तिकडे भूसंपादन अजून झालेलं नाहीये, त्याही विषयावर पुढच्याच आठवड्यात बैठक घेऊन निर्णय करण्याचे आदेश हे सुद्धा झालेले आहेत. तर जे विषय आम्ही सन्मान्य राजसाहेबांच्या माध्यमातून मांडलेले आहेत, आज त्याच्यावर अशी अतिशय सकारात्मक चर्चा झाली आणि सकारात्मक निर्णय झाले.
उरण प्रकरण जे आहे ते अतिशय गंभीर आहे. उरणमध्ये बलात्कार प्रकरण जे झाले आहे.
तोही विषय झाला. त्या संदर्भातले तिथले जे आयुक्त आहेत त्यांच्याशी सीएम साहेब बोललेले आहेत आणि त्यांनी ती माहिती सन्माननीय राजसाहेबांना दिली की आता सगळी माध्यमांसमोर सांगणं शक्य नाही.
काही राजकीय बंद दाराआड चर्चा झाली अशी माहिती मिळत आहे.
राजकीय काही झालं.
मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांची बंद दाराआड सुद्धा चर्चा झाली अशी माहिती मिळत आहे. काय सांगाल?
हा, भेटले ना, मीटिंग झाल्यानंतर चहा प्यायला भेटले असतील. आता काय चर्चा झाली मला माहिती नाही.
सचिन वाझे यांनी
संजय राऊत असे म्हणाले या भेटीवरती संजय राऊत असे म्हणाले की ही जी भेट आहे याआधी त्यांनी म्हटलं होतं की विधानसभा निवडणूक आम्ही सर्व जागांवरती लढू असे म्हटले, परंतु आता ही भेट घेतात, त्यामुळे यामध्ये केवढी मोठी डील झाली असावी असं संजय राऊत.
डील तर संजय राऊतांना डीलच सुचते, कारण थोडे ढील आहेत ते, त्यामुळे डील सुचते त्यांना. आणि आपण जे करतो तेच लोक करत असतील असं त्यांना वाटतं. यांचे मुख्यमंत्री कधी कोणाला भेटले नाही आणि यांचे मुख्यमंत्री एवढे कुचके आहेत, जेव्हा ते होते 2.5 वर्ष ते कोणाला भेटायचे नाही, दुसरे भेटतात, यांना कुचकटपणाच सुचतो, दुसरं काय संजय राऊतांना सुचू शकत नाही.
सचिन वाझे यांनी आज एक त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे की अनिल देशमुख पीएच्या माध्यमातून जे आहे ते सगळे व्यवहार करत होते असं त्यांनी म्हटलंय आणि त्यात जयंत पाटलांचं नाव सुद्धा त्यांनी घेतलं.
नाव सुद्धा घेतलं पत्रात.
मला असं वाटतं त्याची आता चौकशी होईल. हे काय आरोप प्रत्यारोप चालले, त्याची चौकशी झाली पाहिजे. मुळात काय आहे की सचिन वाझे जाता जाता त्यांनी जे रिमार्क दिले, मुळात याची सत्यता काय आहे काय नाही, मला वाटतं आता कोर्टामध्ये या केसेस ज्या उभ्या राहतील तर बऱ्याचशा गोष्टी समोर येतील. राष्ट्रवादी झाले वेडी, एकतर त्या म्हणजे अमोल मिटकरी म्हणजे काय, चिखलात दगड मारणार काय त्याचं. अजून वेगळा शब्द वापरला असता पण वापरणार नाही मी. आणि कर्णाबाळा फरार आहे काय, आम्हाला अधिकार आहे ना अँटिसिपेटरी बेलला जायचा, आम्ही अँटिसिपेटरी बेलला गेलोय आणि आम्ही काय फरार व्हायला वेषांतर करून वगैरे काही फिरत नाही, नॉर्मल फिरतोय.
जितेंद्र आव्हाड की गाड़ी पे हमला हुआ, कैसे
कुछ महायुति के
संदीप, एक मराठी
देखते हैं आप?
लिए कुछ सपोर्ट के रिलेटेड बात
प्रश्न आहे. संदीप, एक जे मुद्दे घेतलेले आहेत, वरळी असेल, कल्याण ग्रामीण असेल, खेड असेल, पुणे असेल, या चारही जागा ज्या आहेत ते सिलेक्टिव्ह घेतलेले आहेत. कारण या ठिकाणी मनसे आपले उमेदवार,
नाही, जे समस्या होती त्या समस्यांवर चर्चा झाली.
पण तिथे ज्या आपण जागा लढवणार आहोत, जळगावचा एक
नाही, जळगावचा पण विषय होता, वैभव खेडेकर पण आलेले, त्यांचा पण इथला विषय होता. तर असा काही सिलेक्टिव्ह घेतले नव्हते, ऑल ओव्हर जे विषय साहेबांकडे येतात ते विषय घेतले.
पण जे अधिकारी काम नाही करत त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे.
जितेंद्र आव्हाड की गाड़ी पे हमला हुआ था संदीप जी,
राष्ट्रवादी काँग्रेस सोबत ज्या पद्धतीने सध्या मनसेचे संबंध सुरू आहेत
संदीप
नाही,
झालं पाहिजे.
आणि ती आता भेट
आता आपण जे सीएम साहेबांबरोबर भेट झाली
ऐक ना, जे अधिकारी काम करत नाही यांच्यावर कारवाई संदर्भात काही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं का?
जितेंद्र आव्हाड की गाड़ी पे हमला हुआ था.
जे अधिकारी काम करत नाही त्यांच्या संदर्भात कारवाई संदर्भात मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं?
तर मुख्यमंत्र्यांनी स्पेसिफिकली सांगितलं, आम्ही जेव्हा हा विषय मांडला की एसआरएचे बरेचसे अधिकारी जे आहेत की ते स्टॉप वर्क देतात, लोकांची भाडी दिली नाही म्हणून, आणि स्टॉप वर्क घेऊन पण काम चालू असतं.
काम करत.
तेव्हा सीएम साहेबांनी सीओना सांगितलं की असे जर कोण अधिकारी करत असतील तर त्यांना तात्काळ सस्पेंड करा, अशा प्रकारचे सूचना सुद्धा त्यांनी दिल्या.